महाराष्ट्र सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि इकडे जरांगे पाटलांनी सगळे सोयरेच्या अधिसूचनेबाबत निर्णय न आल्यानं सरकारच्या विरोधात पुन्हा एकदा आंदोलनाचं शस्त्र उगारलं. अधिवेशनाच्या एकच दिवसानंतर 21 फेब्रुवारीला अंतरवली सराटीमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपल्या पुढच्या आंदोलनाची दिशा जरांगेंनी स्पष्ट केली. 24 तारखेपासून गावोगावी रास्ता रोको करा, नेत्यांना गावात येऊ देऊ नका, वयस्कर माणसांनी उपोषण करा अशा सूचना त्यांनी आंदोलकांना दिल्या. जरांगेंचं हे आंदोलन आता पुन्हा एकदा सरकारला जड जाणार अशा चर्चा माध्यमांमध्ये व्हायला सुरुवात झाली. आणि तेवढ्यात गळ्यामध्ये भगवं उपरणं, कपाळावरती टिळा लावलेला एक माणूस अचानकपणे टीव्हीवर दिसायला लागला. त्यातही मुंबईतल्या पत्रकारांसमोर हा माणूस बोलत होता. जरांगे तुझे 100 अपराध भरले, जरांगे हा मनुष्य मराठा समाजाचं वाटोळं करणार आहे, जरांगेने गुप्त बैठका घेतल्या, जरांगेने घेतलेल्या गुप्त बैठकांच्या संदर्भात माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असे सगळे दावे ही व्यक्ती करत होती. ही व्यक्ती कोण होती तर त्या व्यक्तीचं नाव अजय बारसकर. 8 दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी उपोषण थांबवावं यासाठी विभागीय आयुक्त त्यांच्या भेटीला आले होते, तेव्हा हेच अजय बारसकर जरांगेंच्या शेजारी स्टेजवरती उपस्थित होते. हे अजय बारसकर जरांगेंचे जुने सहकारी आहेत असाही दावा केला जातोय. मात्र जरांगेंनी अजय बारसकर हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या एका प्रवक्त्याचा मोठा ट्रॅप आहे, यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही एक नेता आहे असा गंभीर आरोप केलाय. सरकारने अजय बारसकर यांचं अत्याचाराचं प्रकरण दाबलं असून त्यांना शिंदे फडणवीसांच्या नेत्यांची फूस आहे असं जरांगे म्हणतायत. पण या सगळ्यात थेट जरांगेंवरती, त्यांच्या आंदोलनावरती आरोप करणारे, जरांगे मॅनेज झाले तशी टीका करणारे अजय बारसकर नेमके कोण आहेत? हा नेमका कोणाचा ट्रॅप आहे? त्यांच्या मागे नेमका कोणाचा हात आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा बारसकरांनी जरांगेंवरती आरोप का केले, कोणते आरोप केले आणि जरांगेंनी काय म्हटलं ते सांगते. manoj jarange पाटील यांनी सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी यासाठी पुन्हा एकदा 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. त्यानंतर विभागीय आयुक्त हे जरांगेंच्या भेटीला आले होते, तेव्हा हे बारसकर सुद्धा देहूवरून जरांगेंनी उपोषण सोडावं म्हणून अंतरवली सराटीत आले असा त्यांचा दावा आहे. त्याचा एक फोटो सुद्धा सध्या माध्यमांमध्ये समोर आलाय. पण तिथं आल्यानंतर जोवर सगळे सोयरेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माझ्याकडे कोणीही येऊ नका असं म्हणत जरांगेंनी सरकारला शिवीगाळ केली. त्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. याच दरम्यान बारसकरांच्या दाव्यानुसार त्यांनी जरांगेंना स्वतःच्या हाताने पाणी पाजण्याचा प्रयत्न केला. त्यांना सांगितलं की उपोषण सोडा, मी तुकोबांच्या देहूवरून आलोय. पण जरांगेंनी संतबिंत मला काही शिकवू नको असं म्हणत तुकोबारायांचा अपमान केला असा उल्लेख करत बारसकरांनी जरांगे पाटील यांनी संतांचा अवमान करणारं विधान केलं, त्यामुळे मी दुःखी झालो, मला हे सहनच झालं नाही, त्यामुळेच आता मी जरांगेंची पोलखोल करतोय असं सांगत काल मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली.
मुंबईतल्या या पत्रकार परिषदेत बोलताना आरोपांमध्ये अगदी तुकोबारायांच्या अपमानापासून ते मनोज जरांगे पाटील यांनी रांजणगाव गणपती इथं उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसोबत गुप्त बैठक घेतली. 30 डिसेंबरला ही गुप्त मीटिंग झाली, त्याचा मी साक्षीदार आहे. तसंच लोणावळा, वाशी इथं सुद्धा मराठा समाजाला डावलून काही बैठका झाल्या. मात्र अशा गुप्त बैठकांना माझा तीव्र आक्षेप होता. या गुप्त बैठकांचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत, असा दावा सुद्धा अजय बारसकर यांनी केलाय. मी गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देतोय असं म्हणत आपण आरक्षणाच्या लढाईसाठी जरांगेंच्या लढ्यामध्ये सहभागी झालो. पण मनोज जरांगे हा अत्यंत हेकेखोर माणूस आहे. तो कोणत्याही शब्दावरती अडून राहत होता. आमचा समाज खूप भोळा आहे, मात्र मनोज जरांगे हे कायम पलटी मारतात आणि रोज खोटं बोलतात, असा आरोप अजय बारसकर यांनी जरांगेंवरती केला. यावरती जरांगेंनी सुद्धा प्रतिक्रिया देत बारसकर हा शिंदेच्या प्रवक्त्याचा माणूस आहे, त्याच्यावरती विनयभंगाची केस आहे आणि अजय बारसकर यांनी अनेक आजवर भानगडी केलेल्या आहेत. एका संस्थानाच्या नावाखाली लोकांकडून 300 कोटी जमा केले होते. तसेच माझ्यावरती टीका करायला सरकारकडून त्याने 40 लाख रुपये घेतले होते. तुकाराम महाराजांच्या नावाखाली सहानुभूती त्याला मारायचे असं म्हणत तो माझ्यावरती टीका करतोय असं जरांगे म्हणाले होते. हे झाले आरोप प्रत्यारोप. पण अजय बारसकर नक्की आहेत कोण? तर ते मूळचे अहमदनगर जिल्ह्यातल्या बालेगाव मधले आहेत अशी माहिती समोर आली आहे. ते कीर्तनकार, प्रवचनकार, शाहीर म्हणून त्या भागात काही प्रमाणात प्रसिद्ध आहेत. लोक त्यांना महाराजही म्हणतात असं सांगितलं जाते. आपल्या कीर्तनातनं ते पुरोगामी विचार म्हणतात असं तिथल्या पत्रकारांचं म्हणणं आहे. भंडारा डोंगर इथं त्यांची जागा आहे, पण ही जागा त्यांनी हडपून घेतली आहे असंही म्हटलं जातंय. आजवर 10 मराठी पुस्तक आणि तुकासेज या इंग्रजी पुस्तकाचं लेखन त्यांनी केले. 2006 पासून ते मराठा आरक्षणासाठी सक्रियपणे सहभागी आहेत असा दावा केला जातोय. 2006 साली नागपूरच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विधानभवनाबाहेर मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन झालं होतं त्यामध्ये ते सुद्धा होते. त्यांना अटकही झाली होती आणि त्याचा फोटो सुद्धा सध्या माध्यमांमध्ये समोर आलाय. याच दरम्यान मनोज जरांगेंनी बारसकरने महिलांवरती अत्याचार केल्याचे त्यांच्या गावातले लोक सांगतात असा दावा केला होता. अशाच एका महिलेचा विनयभंग प्रकरणात बारसकर अडकले होते आणि ते प्रकरण सरकारकडून दाबलं गेलं असंही जरांगे म्हणाले होते. त्या संदर्भात स्थानिक पत्रकार आणि पोलिसांकडून माहिती घेतली असता साधारणतः 8 ते 9 वर्षांपूर्वी नगरमध्ये बारसकर यांच्या विरोधात विनयभंगाची एक तक्रार झाली होती अशी माहिती मिळते. मात्र त्या संदर्भात गुन्हा दाखल झाला होता का या संदर्भात कोणतीही ठोस माहिती पुढे आलेली नाहीये. बारसकरांनी भिशीच्या माध्यमातून पैसे गोळा करून लोकांना फसवलं होतं. या जरांगेंच्या आरोपाबाबत चौकशी केली असता त्यांच्या गावातल्याच लोकांनी हा आरोप अगदी तंतोतंत खरा असल्याचं म्हटलंय.
बारसकर कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होते याची सुद्धा माहिती समोर आली आहे. 2018च्या दरम्यान ते प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या संपर्कात आले आणि त्यांनी बच्चू कडूंकडे प्रहार वारकरी संघटना स्थापन करण्याची मागणी केली. त्यांच्या मागणीनुसार तशी संघटना स्थापन करत बारसकरांनाच प्रहार वारकरी संघटनेचं अध्यक्षपद देण्यात आलं होतं. त्याच माध्यमातून ते कामही करत होते. पण मधल्या काळात त्यांचा अपघात झाला आणि ते राजकारण आणि बाकी गोष्टींपासून लांब राहिले असं सांगितलं जातंय. पण जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यानंतर ते पुन्हा ऍक्टिव्ह झाले. जी माहिती आहे त्यानुसार राज्य मागासवर्ग आयोग स्थापन होण्यामध्ये आपली महत्वाची भूमिका होती असा दावा त्यांच्याकडून केला जातोय. बारसकर हे मोडी लिपीचे वाचक आणि अभ्यासक आहेत. manoj jarange यांच्या आंदोलनादरम्यान कुणबी नोंदणी शोधण्यामध्ये त्यांनी भूमिका बजावली आहे. सरकार आणि जरांगेंमध्ये समन्वय साधण्यामध्ये जी काही लोक होती त्यामध्ये बारसकर सुद्धा होते असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण जरांगेंवरती आरोप करणारी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आता बारसकरांची प्रहार संघटनेतनं हकालपट्टी करत त्यांचं वारकरी संघटनेचं अध्यक्षपद सुद्धा काढून घेण्यात आलंय. आणि जरांगेंच्या आंदोलनाविषयी फक्त बच्चू कडू हेच प्रहारकडून भूमिका मांडतील असं परिपत्रक पक्षाच्या वतीनं जारी करण्यात आलंय. पण या सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो म्हणजे बारसकरांच्या मागे नेमकं कोण आहे, कोणाचा हात आहे? तर जरांगेंनी जे आरोप केले त्यानुसार शिंदेच्या प्रवक्तेचा हा ट्रॅप आहे असा जो आरोप होतोय त्यामागे नगरचे शिंदे गटाचे प्रवक्ते संजीव भोर यांचं नाव समोर येत आहे. पूर्वी बारसकर आणि भोर यांनी मराठा आरक्षणासाठी एकत्रितपणे काम केल्याची माहिती आहे. त्यामुळे त्यांच्याच सांगण्यावरून बारसकर जरांगेंची बदनामी करतायत असा एक संशय व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे शिंदे सरकारच्या वतीने आजवर जरांगेंचं उपोषण सोडवण्यासाठी बच्चू कडू मध्यस्थी करत होते. बारसकर हे कडूंच्या प्रहार पक्षाचे होते, त्यामुळे एक संशयाची सुई बच्चू कडू यांच्याकडे सुद्धा वळवण्यात आली. मात्र बारसकरांची पक्षातनं हकालपट्टी करत बच्चू कडूंनी हे सगळे आरोप फेटाळून लावले. थोडक्यात काय तर या सगळ्या मागे जरांगेंना बदनाम करण्यासाठी, मराठा आंदोलन दडपण्यासाठी सरकारच्याच लोकांनी बारसकरांना उठवून बसवलंय असा मराठा आंदोलक आणि जरांगेंचा आरोप आहे. मुंबईच्या मीडियाने सुद्धा त्यांना एवढं महत्व का दिलं, इतकी मोठी पत्रकार परिषद कोणी अरेंज केली यावरून सुद्धा सध्या संशय हा व्यक्त केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, यामागे नक्की कोण आहे, कोणाची बाजू बरोबर आहे आणि कोणाची बाजू चूक आहे? जरांगे आणि बारसकर यांच्या बाबतीतली तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.